हरे श्री गणेशा नमः, श्री सरस्वती नमः, प्रभु रामचंद्राय नमः. उधरोनी अति खेचरी, विजय झाला कपी केशरी, वेरी राहोनी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे.
असो नमिला गणपती माऊली सारजा आदि गुरुराजा दंडवत. पहिल्या प्रथम ईश्वरचरणी नमन करून शांती प्रभू एकनाथ महाराज अतिशय गोड असं रामायण सांगू लागले. शक्ती प्रसंगातील चौथा अध्याय, चौथ्या अध्यायाची सेवा आमच्यासारख्या या बालकाकडे, पामराकडे आलेली आहे. आणि या ठिकाणी खरंच कोण्याच ठिकाणी गाव नसताना जवळजवळ 1 किलोमीटर गाव नाही, 1 ते 2 किलोमीटर गाव नाही, पण ज्या असणारा भक्तांनी या ठिकाणी हनुमंतरायाचं मंदिर बांधलेलं आहे आणि त्या मंदिर बांधकाम झालेलं आहे. कळसाची पूर्णता राहिलेली आहे. उद्याच्याला कळस आणि आज हरिनाम लक्ष्मण शक्ती अतिशय नियोजन अतिशय सुंदर असं केलेलं आहे. आणि त्या नियोजनाने चालत असलेली शक्तीतील चौथ्या अध्यायाची सेवा खरंच आतापर्यंत बऱ्याचशा वक्त्यांनी चांगल्या प्रकारची कथा तुम्हाला सांगितली, पुढे सुद्धा सांगणार आहेत. माझ्यासारख्या पामरानं काय सांगावं, पण सेवा करण्याचा योग आलेला आहे. आम्हाला उत्तमराव यांनी विनंती करून बोलवल्या गेलं. महाराज, येण्याचा आमचा विचार नव्हता, पण त्यांच्या विनंतीला मान देऊन येण्याचा योग आलेला आहे. एका अप्सरेचा एका उद्धार झालेला आहे आणि आता एका झालेल्या महाराजाची माती करायची आहे. बोला.
तुझिया उपकारा हनुमंता,
हा, हा, हा.
काय म्या उतरावी व्हावी आता. काही एक विनवेन तत्वता, सावधानता परिसाव्या.
बाई बोलू लागली, बाई, बाई बोलू लागली आहे महाराज. आता बाईचं ऐकाव का नाही ऐकाव महाराज? सहज महाराज, बाईचं ऐकाव का नाही ऐकाव? ऐकत आहो का नाही? ऐकावंच लागतंय महाराज. पण कोणतं ऐकावं? आपल्या हिता, आपलं जर हित होत असेल तर नक्की बायकोचं सुद्धा आपण नवऱ्यानं ऐकावं, नवऱ्याचं बायकोनं ऐकावं. त्यालाच एक विचार म्हणतात. तसं बाई बोलू लागली, हनुमंता तुझं हित आहे, ऐक, डोळे लावून झोपी जा.
काही रहोसी कळी काळा, ते द्रष्टे ज्ञानसे. त्याही वरी राम स्मरणेशी आहारणेसे डोलाता.
हनुमंता, तुझा वीर आहे, तुझ्या मुखामध्ये नाम आहे, आणखी काय बोलू लागली?
राम नाम स्मरणा पुढे काय सेवा पुढे अक्षर देखील वारे पुढे ते तुझ्या पुढे सांगणा.
हनुमंता, तुझ्या मुखामध्ये राम आहे. राम नामापुढे विघ्न काहीसे विघ्न येणार नाही, पण मी तुला सांगते आहे.
तू भावार्थी राम भक्ता, नेनशी कपटाची माता.
हा, हा.
निष्कपट तो कपीनाथ, राम देखता सर्वत्र.
तू भावार्थी आहेस, भाव आहे, तुझ्या मुखामध्ये राम आहे, तुला कपटाची मात कळणार नाही, म्हणून मी तुला सांगते आहे.
विनवितासे मी तुझ प्रती,
वा.
सावध ऐके कपी कथी, केवळ कपटाची कपट बोलते. तो हा राक्षस चित्ती मानावा.
मानावा. हनुमंता, तुला कपट कळणार नाही. तू रामदूत आहेस, रामाचा सेवक आहेस आणि तू हे जे आहे झालेला महाराज जो आहे तो कपटी आहे नव्हे तर कपटाचीच मूर्ती आहे हनुमंता.
रामाचा निज भक्त स्वामी कार्य लागी होता अति संकटी पंत क्रमुन व्यर्थ.
तू रामाचा दूत आहेस, रामाचं कार्य करण्याकरता आलास, मला समाधान कर.
साधू.
हा.
तो हा कपटी महामेंदू.
मेंदू.
जाण राक्षस दुर्बुधू.
हो.
तुझ छळवादू करू आला.
तू म्हणशील साधू आहे. साधूच कोणला म्हणा? आताच आमच्या पांडू महाराज भाटेगावकरांनी सांगितलं. साधू, साधू कोणला म्हणा महाराज? नाकाच्या दांडीपासून शेंडीपर्यंत गंध लावला, अंग खाजलं तिथं साधू, दोन चार माळा घातल्या त्याला नाही साधू. साधू कोणला? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि हे जे काही सहा विकार आहेत ते काढून टाकले त्याला साधू. मग हे साधू म्हणशील, साधू नाही, महादू आहे.
रावणाचा परमाप्त प्रतिज्ञा करून आला, आला द्रोण पर्वता.
येथा.
छळनार्थ तुझ लागे.
लागे. हनुमंता, हनुमंता, हे राजा रावणाचा आप्त आहे. आप्त म्हणजे जवळच आहे, सखा आहे आणि तो पण करून आलाय. कशा करता तुला?
कारण मी राक्षस ब्राह्मण रूपे तापस वेस.
बरोबर.
धरून आला तापस
हा, हा.
अति दुर्दश महापापी.
हा, ह्याचं नाव काय आहे? काळनेमी आहे. तापस नाही, तापसी होऊन आलेला आहे, सोंग करून आलाय, झालेला महाराज आहे, साधू नसून साधूचा वेश धरलाय, म्हणून माझ्या बोलावर
जने याचा विश्वास धरीशी.
हा.
छळ न करील क्षणार्धेशी.
बरं.
छळ छळ दमे यासी मिरासे. बहुमावेसी जाण पा.
हनुमंता, हनुमंता, माझं जर तू ऐकला नाहीस आणि ह्या झालेल्या महाराजावर जर विश्वास ठेवाल, महाराज असायला असाव का दिसायला असाव? महाराज असायला असाव, दिसायला कसाही ह्याला तर नाही. पांढरे कपडे घातल्या गेले, माळा घातला ह्याला नाही, असायला असाव. मग असायला नाही, दिसायला आहे, ह्याचा जरी विश्वास धरला तुझा घात.
जने याचा विश्वास धरसे तव छळ न करील क्षणार्धेशी. भो छळ छळ असे मिरासी बहुमायसी जाऊ दे स्वानु तो गोबा कपी मंदुर कामारावा शिंतरू नायसा पण करुणारा सत्य मानी माझे वचन होती महापापी दुर्जन मारिता करील ना सत्य जाण कपिनाथा.
कपिनाथा, ही छळन करण्याकरता आलाय. तू जर ह्याचा विश्वास धरला नाही, तुझा घात करणार आहे. मी बोलालेलं त्याच्यावर विश्वास ठेव बोला.
सत्य माने माझे वचन वदी महापापी दुर्जना.
न मारिता करील विघ्न.
विघ्न.
सत्य जाण कपिनाथा.
हनुमंता, हनुमंता, माझ्यावर विश्वास ठेव. ह्याच्यावर जर तू विश्वास ठेवलास आणि ह्याला जर तू मारला नाहीस, तर हे विघ्न करणार आहे, पुढचं कार्य नाश पावणार आहे. कसं वाटलं वाईट बोलल्यात काय?
आई शरोराणी सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी, चाकाटला तो अंतरी, कपिकेशरी आते विस्मिता.
असं त्या बाईनं बोललं, अप्सरेनं बोललं, गगनाप्रती गेल्या गेली, हनुमंतरायानं ऐकलं. आतापर्यंत हनुमंतराया बोलले नाहीत, पण विचार करू लागले.
गेली असता स्वर्गांगणा, आश्चर्य वर्तले कपिनंदना.
नंदना.
विचारा धरिला निज मना, दुष्ट हनना लागो
लागोनी. बाईनं बोललं, बोलल्यानंतर हनुमंतराय थोडे विस्मित झाल्या गेले, विचार केल्या गेला. विचार केल्यानंतर म्हणले, खरंच ओरिजिनल महाराज आहे काय बघावं आणि याची माती करावं.
सबाई समरोनी रघुनाथा, राक्षस दुष्ट अवलोकिता.
बर.
समूळ उडाली कपटता, श्रीरामदूताचे निघेने.
खरंच हनुमंतरायानं थोडी आंतरदृष्टी टाकल्या गेली आणि आंतरदृष्टी टाकल्यानंतर जे काही असणारा कपट वरती होती ती नाहीशी झाल्या गेली. पुढे बघितलं.
देखना होऊनिया पाने पाहता ठावी.
देही. ठाई.
दृश्यादृश्य तोची नाही.
आंतरदृष्टीनं, ज्ञानरूपानं, दृष्टीनं बघितलं, पुढे काय झालं?
दृष्टी हरपली पायी दर्शन रेची काय?
काय?
भावनेचा ठाव नाही.
हा, हा.
वेगळे का दिसेना.
दिसेना. हनुमंतरायानं थोडं अंतर्दृष्टी टाकली, रामाचं ध्यान केल्या गेलं, पुढे समोर बघितलं तर जे काही ओरिजिनल होतं ते दिसलं.
द्रष्टा होय परिचिन, तरी भाष्य दर्शाचे भान, झाली या त्रिपुटीची बोळवण, कपट चिन्ह
हनुमंतरायानं थोडा विचार केल्या गेला, त्रिपुटीची बोळवण केल्या गेली आणि झालेल्या महाराजाकडे बघितलं.
एका रामनामासाठी उलटी कपटाची कोटी, तो श्रीराम कपीस नष्टी कपट गोष्टी तेथे कैची.
कैची. कशामुळे महाराज? एकाच एक रामनामामुळे काय होतंय? अनेक गोष्टी होतात. नव्हे तर एका रामनामामुळं उलट्या नामे, एका रामनाम उलट्या नाम सोईशा तर म्हणतात नाही, मरा मरा, एवढी ताकद त्या नामात आहे म्हणा. नाही तर नामधारकाचा ठसा तरती तरली.
तरती हा भरवसा.
एवढी ताकद नामात आहे, ती अवस्था झाली.
निर्धारुणी पाहे तो कपिंद्र, दिशे राक्षस व्यासुर.
बर.
महापापी दुराचार, यासी सत्वर मारेना.
महाराज आतापर्यंत ते होता ते महाराज, पण आता हनुमंतरायानं अंतर्दृष्टी टाकली, महाराज नसून राक्षस दिसू लागलाय. हनुमंतराया म्हणले, आता वेळ लावायचा नाही, आधी 12:30 वाजाले, चौथ्या अध्यायाला उशीर.
रे साधुनी पुरुषार्थ करवाना माझा घात, अति बळिया रामदूता याचा निपान करेला.
मी कोण आहे? रामाचा दूत आहे. तू असणारा माझा घात करण्याकरता आलाय, म्हणून ह्याला वाचू देणार नाही. आणि झोपी गेलेल्याच्या आधी पंगत बसल्याशिवाय राहणार नाही.
ऐसे बोलून या कपिंद्राला राक्षसा समोरा. बोल बोलून या निष्ठुरा.
निष्ठुरा.
स्वय वानर
सरसावला. असा विचार केला गेला. हनुमंतराया बोलले, पुढे सरसावल्या गेले, काय झालं?
अरे पाप्या निशाचरा, जरी पळशी दुराचारा, तुझी करील संहारा, कपटचारा सांडी परते.
ए पाप्या, ए दुराचारा, ए दुष्टा, तुला आता मी वाचू देणार नाही.
रूप रूप धरून तापस करू आला चरणास, आत्ता होई सावकाश, करी उदासन जवळे.
हे पापिया, हे दुष्टा, हे राक्षसा, तू असणारा वेश धरलास कशाचा? मुनीचा, ऋषीचा, साधूचा, पण ती आता तुला बापू मी जमू देणार नाही.
माझे हाते त्वरिते आजी न वाससी जेवे जिता, ऐसे जाणून निश्चिता, करी निज पुरुषार्थ निज बळे.
हे बघ म्हणले, दुष्टा राक्षसा, आता तू काही जरी केल्या गेलास तर माझ्या हातानं तुला मी आता वाचू देणार नाही. तुझे कोण कोण आहेत बोलवू लागले.
ऐसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती.
मूर्ती.
रणी जिंकावया कपिपती. साठे चित्ती मांडिला.
असा हनुमंतरायांना बोलले. बोलल्यानंतर आता राक्षसालाही वाटलं, आता कसं बी मरायचंय कोणाच्या हातानं? आणि आधीच विचार केला, एक तर राक्षसाच्या हातानं मरण्यापेक्षा कोणाच्या हातानं मरावं? साधूच्या हातानं मरावं, संताच्या हातानं मरावं, रामाच्या दूताच्या हातानं मरावं. म्हणून आता उगं काहीतरी माणूस उगच्या उगच मरतोय का हो? भांडणं लागल्या होऊ दे म्हणतोय, त्यानं दोन हाणले तर मी एक तरी हाणतो म्हणतोय.
ऐकून कपीचे उतर काळनेमी निशाचरा, धरित विक्राळ शरीर.
हा, हा.
अति भ्यासुर भासत.
हनुमंतरायाचं बोलणं ऐकलं, काळनेमीनं रूप धरलं, किती उंच, किती
10 योजने वाला उचा, 6 योजने 5 माथाची उभारले कथा तैसे वर्गे सुडा आडे दाडा संसरित माथा तगडे हात तगडे निश्चित हातुळे कैसा भासत भासुर.
अकराळच्या विक्राळ दिसू लागला, भ्यासूर दिसू लागला.
दिसती नेत्र गोळ तैसे विक्राळ आकृती.
अकराळच्या विक्राळ दिसू लागलं.
जैसा मेघ गडगडिला
तैसा
निशाचर गरजनिला, कोलीत घेऊन धाविला हनुमान दृष्टी लक्षुनिया.
निशाचर कसा गरजला महाराज. आता आबाळ गरजू लागलं, गडगड गडगड करू लागलं. सगळ्या माणसाला वाटलं, काय काय हुशार माणसं होते, ते सेवा घेऊ घेऊ गेले. गाड्या अडकतात म्हणले, गाड्या हे अडकू देतो हे बापूसाहेब. एवढा गजर चाललाय, एवढा हनुमंतराय इथं उभा आहे, रामचंद्र प्रभूचं नाव आहे आणि येऊ देतो हे पाऊस? अजिबात येऊ देणार नाही, विघ्न होऊ देणार नाही महाराज. खरंच भाव भक्तीनं आवडीनं जर आवडीनं भावे हरिनाम घेशी.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
आवडीनं भावानं हा अट्टाहास केलाय, सायास केलाय, एवढा अन्नदान केलाय, एवढा सगळा अट्टाहास, आणि ती येऊ देत का? अजिबात येऊ देत नाही महाराज. पण उगाच थोडा चमत्कार दाखवतो. तसं गडगड गडगड असा आवाज केलं, रागात आलं, होऊ दे म्हणू लागलं.
प्रताप देखून निशाचरी वेगी वाढिला कपी केसरी, 10 योजन गगनांतरे उसळून दुरी चालिला.
चालिला. काळनेमीनं 10 योजन उंच असं रूप धरलं, त्याच्यापेक्षा आमच्या हनुमंतरायानं त्याच्यापेक्षा दुप्पट.
जैसा तापला लोहगोळा, तैसा परतला गोळा गोळा, सवेग चालिला सबळा, जैसा कल्लोळा अग्नीचा.
सांगितलं जसं असणारा म्हणले महाराज कसा दिसावं, अग्नीचा जसा गोळा दिसावं, लाल बुंज असा दिसावं, तसं हनुमंतराया जवळ आले. कोणाच्या? राक्षसाच्या.
लक्षुनी निशाचरा उडी घातली सत्वरा.
बर.
झाले शतचूर शरीरा. कपी भार वरी पडता, वरी पडता.
हनुमंतरायानं उडान केली, उडान केल्या दन दिशा अशी उडी टाकली. कुठं? काळनेमीच्या. किती तुकडे झाले? 100 तुकडे झाले. तरी काही बोलू लागलं काय?
तरी राक्षसा दुर्बळी अखंड दिले आरळी, कपी तुझी उदस मेळी.
हा.
मी रांगोळी करी.
एवढं 100 तुकडे झाले, तोंड तेवढं शिल्लक ठेवलं होतं. कशामुळं? उलट सुलट का रामायण सांगना म्हणून सांगितलं म्हणून हनुमंतरायानं. तरी म्हणाले, हनुमंता, हनुमंता, आता तुला वाचू देना. अरे गेलास की आता?
ऐसे बोलता राक्षसा भूमी आदळला कर्कशा. निधा उठिला भौसा, पर्वते सदना नेला.
असा आदळला, दन दिशा आदळला. आता काही काही माणसं बघा, काही काही माणसं मरतात, कोणते कोणते सणवारी मेल्यावर जोडीदार करतात म्हणून, जोडीदार, जोडीदार. तसं आहे. आता हे कधी मेले, आज कोण वार आहे, आता कधी, पण आज मेले, मेल्यावर एकाला घेऊन जायना, किती नेतोय?
शब्द झाला अत्यद्भुत, गंधर्व होते निद्रिस्त.
बरोबर.
ते उठून या तेथ सैरा धावत पर्वती.
पर्वती. असा दणकन आवाज झाला. दणकन आवाज झाल्याबरोबर
दणका उठिला दुर्धर, धागे झाले सत्वर, घेऊन या शस्त्राशस्त्र.
हा.
पर्वतेंद्र शोधे ते.
पर्वताच्या ठिकाणी गंधर्व होते, गंधर्व. कशाचा आवाज झाला म्हणले, काय आलं, उठा पळा म्हणू लागले.
तव देखिला कपी केशरी, भवता वेढिला समग्री, वर्षता अति शस्त्राशस्त्री, निशी माझी चोरी केवी करीशी.
सगळे गंधर्व जेवढे होते तेवढे उठले, पण झोपी गेलेले म्हणले, गंधर्व उठू जा, आम्ही अशाला असे झोपी जाता, पहिल्या पंक्तीला जेवायला बसता. गंधर्व उठले आणि ह्या एवढ्या रात्री कोण आले म्हणले, बघा बरं.
तू कोण, कैसा कोण आहेसी, मध्यरात्री का
आलासी?
पर्वती सैरा विचरसी.
बर.
आज्ञा कोणासी पोशिली?
गंधर्व म्हणू लागले, तू कुठला आहेस, कोण्या तालुक्यातला, कोण्या जिल्ह्यातला, कोणतं गाव? असे गंधर्व उठले, सगळ्यांनी येडा टाकला.
निशी माध्यान अंधारे, तू विचरसी गिरी शिखरे.
बर, बर.
पर्वताकार शरीरे, कोण धरेवरी पाडिला.
गंधर्वाचा विचार जाऊ लागला. गंधर्व म्हणू लागले, रात्री बेरात्री तू कसं काय फिरायलास? आता रात्री बेरात्री चोर फिरतात होय? मग आता वाचक सूचक चोर आहेत होय? <laughs> रात्री बेरात्रीच फिरायलेत की महाराज, पण त्याला सांभाळणारा कोण आहे? माझा राम आहे, ब्रह्मांड नायक आहे. त्यावेळेस हनुमंतरायाला म्हणले, तू रात्री आलास, बेरात्री आलास. एक दुसरं म्हणलं, अरे काय बघू लागला?
एक म्हणती पुस्तक काय धरा बांधा हात पाय, मध्यरात्री विचरत आहे, तस्कर हा होय सर्वार्थे.
एक म्हणाले, अरे काय विचार करू लागला, काय उगा असं झालं तसं झालं चर्चा करू लागला, अशानं जमतंय होय, चोर पळून जातय, धरा. एक म्हणाले पाये बांधा आणखी.
ऐसा करीती कलोळा, मिनले सबोते सकळा.
हा, हा.
ते देखोनी गोळा गोळा, मधुर बोल बोलत.
हे एवढी चर्चा करू लागले, गोंधळ करू लागले. हनुमंतराया म्हणले, आता आपलं जर काम करायचं असेल तर आपलं काम करायचं असल्या भांडणं केल्या जमल का महाराज? जमना. काय गोडीनं बोलावं लागतंय. तसं आमच्या हनुमंतराया गोडीनं बोलू लागले. काय म्हणू लागले?
जम्बूद्वीपाचे दक्षिण कोणी किष्किंधा असे राजधानी. सुग्रीव राजा चूडामणी तवे स्थाने नांदत.
दक्षिण दिशेला जम्बूद्वीप किष्किंधा नावाची नगरी आहे आणि त्या ठिकाणी राजा सुग्रीव आहे, तो त्या ठिकाणी राज्य करतो, असा हनुमंतरायानं माहिती सांगायला सुरुवात केली.
त्यासी सखे श्रीरामासी स्वामी मानी श्रीरामासी तन मन अर्पिले भक्तीसी.
वा.
वानरासी अति प्रेम.
सुग्रीव राजानं असणारा काय भक्ती मार्गात तल्लीन झाल्या गेला, भक्ती रूपाना कोण भक्ती केल्या गेली आणि रामचंद्र प्रभून वानराला जवळ धरल्या गेलं. अशी सर्व माहिती गंधर्वाप्रती हनुमंतराया सांगू लागले.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण.
हा, हा.
रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
हनुमंतरायानं सांगितलं, गंधर्वा, राजा रावणाचं युद्ध झाल्या गेलं. राजा रावणाचं युद्ध झालं असताना लक्ष्मणाला राजा रावणानं शक्ती हरल्या गेली आणि लक्ष्मणाला शक्ती वेधल्यानंतर लक्ष्मण मूर्छना अवस्थेत पडलेला आहे, असं गंधर्वाप्रती हनुमंतराया बोलू लागले.
वाचवावया सौमित्रासे नेहू आलो औषधीसी, विघ्न ना करावे आम्हासी, नमन तुम्हासी मी करीतो.
हात जोडले हो, हात जोडले. हनुमंतराया म्हणू लागले, बाबा, रामाचा जो बंधू आहे लक्ष्मण दुःखाच्या अवस्थेत पडलाय, दुःखाच्या थारोळ्यात पडलेला आहे आणि त्या दुःखाच्या थारोळ्यात पडले असताना त्याला उठवण्याकरता मी औषधी नेण्याकरता आलेला आहे. मला विघ्न करू नका हो, तुमच्या पाया पडतो.
उदया येईल गवस्ते प्राण सांडेल उर्मिलापती. म्हणून औषधी मध्यरात्री नेऊनीची ती मी आलो.
दिवस उदयाला आला, दिवस जर उगवल्या गेला तर लक्ष्मण मरणार आहे, मरणमुख होणार आहे, तो वाचणार नाही. त्याच्या अगोदर मला औषधी नेणं हे योग्य आहे, त्याच्याकरता मी आलेला आहे. तुम्ही मला विघ्न करू नका, मला सहकार्य करा, अशी विनंती हनुमंतराया करू लागले.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर, माझे नाव हनुमान वीर, मार्ग सत्वर मज द्यावा.
सगळे वानर सुग्रीव वीर आणि सुग्रीव वीर असताना मी सुद्धा एक वानर आहे. माझं नाव हनुमान वीर असं आहे. म्हणून तुम्ही मला काय करा, मार्ग द्या. चांगल्या कार्याला एकमेका सहाय्य करू, अवघा धरू, म्हणून सहकार्य करा. मला चांगलं कार्य करायचं असे हनुमंतराया बोलू लागले. एवढं बोलून सेवा समाप्त. पुंडलिका श्री ज्ञानदेव
विठ्ठल. राम राजा रामचंद्र भगवान
की जय.
रामकृष्ण हरी. वाचक हेच राहतील. सूचक हरिभक्त परायण पांडुरंग महाराज शेलुकर हे सूचकाचं काम.